Rashtrawadi काँग्रेसच्या mumbai तल्या कार्यालयाबाहेर शरद पवार समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. ajitpawar यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. शरद पवार आणि संविधान यांचे फोटो हातामध्ये घेऊन कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. तर याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी, पाहूयात.
निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर आता शरद पवार गट आक्रमक झालेला आहे. सगळे कार्यकर्ते आपण या ठिकाणी पाहत आहोत की आक्रमक झालेले आहेत आणि घोषणाबाजी चालू आहे. आपल्यासोबत mumbai च्या अध्यक्षा राखी जाधव आहेत. ताई, जो निकाल आलेला आहे, निकालानंतर पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि राग कसा व्यक्त करताय?
आम्हाला हा संघर्षाचा काळ आहे, आम्ही असे समजतो. आम्हाला हे संकट असं अजिबात वाटत नाही, कारण शरद पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आम्ही आहोत आणि संघर्षाला कायम आम्ही सामोरे जाणारे लोक आहोत. म्हणून असे अनेक आमच्यावरती यांनी घात केले तरी पण आम्ही त्यासमोर ठाम असे उभे राहणार आणि शरद पवारांच्या बरोबर परत एकदा उभारी घेऊन नवीन चिन्ह, नवीन नाव घेऊन आम्ही या शहरामध्ये कार्यरत होणार आहोत.
बघा, ते सर्व आता लोक बोलतायत, कार्यालय कोणाची आहे, काय आहे, ते नोंदणी सर्व झाली आहे, सर्व क्लिअर आहे. आता तुम्ही पक्ष चं नाव घेतला, चिन्ह घेतला, यांना असं वाटतं की तुम्ही कार्यालय घेऊ शकता. हे लहान बालासारखा विचार आहे, त्याचा काय असा होणार नाही.
दादाने आणि ते गटने आमचे पक्षाचे नाव आणि चिन्ह घेतले, पण आमच्या बाप अजूनही आमच्या सोबत आहे. आणि हे बाप एक काय, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेवढा पक्ष आहे तेवढे 1001 पक्ष उभा करू शकतो, हे आम्हाला भरोसा आहे.
कॅमेरामन राकेश सह मी रुपाली बडवे, saam TV mumbai.